कुडाळात शिवसेनेत कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश झाले. या प्रवेशावेळी दत्ता सामंतांनी जोरदार भाषण करत ठाकरे गटाला टोले लगावले.
गेली 30-35 वर्ष राणेसाहेबांकडून पाहत आलो, बघत आलो. मला एवढा मान सन्मान राणेसाहेबांनी दिला आणि राणेसाहेबांच्या आशीर्वादाने मी या समाजामध्ये, या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेली 30-35 वर्ष सातत्याने लोकांमध्ये आणि लोकांमध्ये नुसता नाही तर कुठे जाईन तिथे लोक माझ्यावरती विश्वास ठेवत आहेत. याला कारण सन्मान्य राणेसाहेब असतील, निलेशजी असतील. निलेश साहेबांनी मी एकत्र आलो, आम्ही दोघी मंडळी याच गोष्टीसाठी आपल्याला काही निलेश साहेब नेहमी सांगतात मला, सामंत साहेब मी निवडून आलोय, मला इथून एक रुपया न्यायचा नाही, मला काही न्यायचं नाही, मला परमेश्वराने सगळं काय दिलेलं आहे, मला इथं सगळं माझ्या जनतेला, माझ्या मतदारांना सुखी समाधानी करायचं आहे, तुम्ही काम करा. एवढं मला निलेशदाने सांगितल्यानंतर मी जे कामाला लागलो तर माझा भार त्यांच्यावरती आता यायला लागलाय. कारण मी दररोज दिवस रात्र काम करतोय, वाडी वस्तीत जातोय, लोकांना शब्द देतोय आणि आमची मनापासून, पोटीच्या बेंबीपासून कुठली फसवणूक आपला शब्द नसतो, आम्ही मनातून देतो, नाही झालंच पाहिजे. भले त्या लोकांनी आम्हाला मतदान नाही झाले पण त्यांचा विकास कामे सुटलाच पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही स्वतः बघतो. आणि त्यामुळे कदाचित टेंबे स्वामी किंवा ईश्वरी देवी आमच्या हातून हे शुभ कार्य करून घेत असेल. कारण निलेश साहेबांनी मला नेहमी सांगतात, सामंत साहेब तिकडे तुम्ही गेलात, कुठे काय बोललात का मी इथे मला मंत्रालय धरावं लागतं, आता तिथे निधी पाठवली पाहिजे. म्हणून मला अभिमानाने सांगतो की लोकसभेमध्ये जेवढे आपण शब्द दिले, विधानसभेमध्ये जेवढे आपण शब्द दिले, मी अभिमानाने सांगतो आपला शब्द दिलेला काम मंजूर नाही आहे पण एकही शब्द अपूर्ण नाही आहे. जर कोणी दाखवला तर आपण राजकारण सोडू. मी आज आपल्या समोर मांडतो की या ठिकाणी आज मानगावात बघा, मी मानगावच्या मारुती मंदिरमध्ये त्या ठिकाणी गेलो, पूर्ण बाजारपेठेमध्ये मारुती मंदिराने मला सचिन तुरी म्हणतायत, साहेब हे सगळे उबाठाचे आहेत, इथे सगळे बाजारपेठ उबाठाची आहे. आता असू दे ना, मारुतीला पर्यंत पोहोचू शकतो ना आपण. पण त्यावेळी मारुती मंदिरमध्ये गेल्यानंतर त्या लोकांना म्हणलं, साहेब बघा खड्डे कसे पडले, बाजारपेठेतला रस्ता आहे, 500 मीटर रस्ता आहे, जवळजवळ 20 लाखाचं काम होतं. मी त्यांना विचारलं, हे झालं नाही, तुम्ही उबाठाचे काम करताय, आमदारांनी काय केलं? तर साहेब नाही झालं. तर ते काय बोलायला, मी म्हटलं आपला कधी देऊ दे नको देऊ दे, आपण हे काम करायचं, पुढच्या मारुती जयंतीच्या पूर्वी हे काम झालं पाहिजे. ते काम भटवाडीतलं काम हे आपण कामं निलेशजीच्या माध्यमातून मंजूर नसताना करून दिली. तर इथले आमदार वैभव नाईक यांनी कलेक्टरला पत्र दिलं, मोरेतली कामं असतील, गोटसचं काम असेल, मारुती मंदिरचं काम असेल, ही कामं मंजूर नसताना झालेली आहेत, त्यामुळे यांना निधी देऊ नये. छायला बघा, मी तुम्हाला पत्र देतो. आपण 10 वर्षात केलं नाही, आम्ही कामं केली निधी नसताना.
पत्र दिलं, ही कामं सचिनला मी पत्र पाठवलंय काल, ही कामं मंजूर आहेत राजकीय पुढाऱ्यांनी, त्यामुळे ह्या कामाला निधी आता देऊ नये. आम्ही जे काम करतो ना ते त्यावेळी त्या लोकांना तिथली वस्ती असेल त्यांना आनंद मिळवण्यासाठी काम करतो. आम्ही निधी नाही मिळाली त्याचा आम्ही कधीच विचार केला नाही, कधीच विचार केला नाही. आणि मी जी कामं करतोय, राणे साहेब असतील, निलेशजी असतील, मला कधी भीतीच वाटत नाही. मला बिगर मला एवढा विश्वास आहे, ज्यावेळी मी तिथे कमी पडेल तिथे परमेश्वरासारखा राणे साहेब आणि परिवार माझ्या पाठीशी खंबीरपणे आहे. हा पूर्ण खात्री मला या 30 वर्षामध्ये मला स्वतःला आहे. मी या ठिकाणी जे काम करतोय, संदीप कुडकर तुम्ही म्हणालात 2029 मध्ये 100% निलेशजी राणे 80,000च्याच मताधिक्याने या मतदारसंघामध्ये निवडून येणार आहेत. आणि मी तुम्हाला आज अभिमानाने सांगतो, रामा धुरी यांचे सर्व सहकाऱ्यांच्या उपस्थित आपण आमच्या पक्षामध्ये प्रवेश करताय. मी चतुर्थीला सहज आमचे गावकर बाबू धुरी येथे बसलेले आहेत, मानकरी आहेत मोठे मोऱ्याचे. मी सहज त्यांच्या घरी गेलो, मोठं घर आहे ते उबाठाचे. मी सहज त्यांच्या घरी गेलो, गणपती बघितला, करंजी खाली अर्धा तास बसलो. तिथे उबाठाचे काही पदाधिकारी आले, ते म्हणतात इथपर्यंत रस्ता समोर पोहोचला. तर मी म्हणालो जाता जाता त्यांना सांगितलं, साहेब तुम्ही आमच्या येऊ नका, पण तुमचा रस्ता मी 100% करून देणार. त्यांना काही बोललो नाही. 2 दिवसांनी त्यांचा फोन आला, साहेब तुमच्याकडे यायचे आम्हाला. त्यांच्या घरी गेलो, काय माहित नाही, कदाचित धुर्यांचं आराध्य दैवत आणि मांड माझ्या माहिती त्यांच्या घरी असेल, त्यामुळे रामा धुरी हे धुरी सगळे जे धुरी ताबडतोब उबाठा ते 4 महिने रामासाठी प्रयत्न करत होतो, पण लक्ष्मण भेटत नव्हता. पण धुरी साहेबांच्या घरी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी लिंक लागली आणि 4 दिवसांनी एका दिवशी 13-14 मिटिंग उबाठाच्या वाडीमध्ये झाले आणि संजय पडते आम्हाला मार्ग दाखवायचे 100. कारण रावणाकडे सुद्धा बिभीषण त्याचा भाऊ होता, त्याच्या जवळ होता, पण रामाला कसं रावणाला हरवायचं ते बिभीषण दाखवत होता. त्यामुळे आमचा बिभीषण थोडे दिवस उबाठामध्ये पाठवला होता. त्यामुळे कुठे कुठे वस्ती आहेत उबाठाचे, ते साहेब ही वाडी, साहेब ही वाडी. आणि आता खरंच सांगतोय, कुडाळमध्ये आणि मालवणमध्ये साहेब होती, म्हणजे ही सगळी माणसं आमची आहेत. आणि मी तुम्हाला या ठिकाणी आमदारांच्या माध्यमातून सांगतो, जे जे शब्द मी तुम्हाला दिले आहेत, धनगर वस्तीचे असतील काय असतील, ठीक आहे, उद्या इलेक्शन नाही, 2029 ला इलेक्शन आहे, लोकसभा विधानसभा, आज कुठलंच इलेक्शन नाही. तुमच्या घरी जाऊन तुमच्या वाडीमध्ये पावसामध्ये मिटिंग घेण्यासाठी आलो, कुठलं फसवणूक, ही कामं 100% येत्या वर्षभरामध्ये मी तुम्हाला सांगतो 100% आम्ही सोडवणार. ती मंजूर असो नाही तर नसो, वैभव नायकांनी किती जरी पत्र दिली आणि आम्हाला निधी जरी नाही मिळाली तरी परमेश्वर आमच्या पाठीशी आहेत, राणे साहेबांच्या माझ्या पाठीशी आशीर्वाद आहे, त्यामुळे आम्ही कुठेही कमी पडणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.